आजच्या कळवण नगरपंचायतीच्या नवीन नूतन वस्तूच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, तसेच माझ्या समवेत आलेले आमचे माननीय आमदार दिलीप काका बनकर, रवींद्र नाना पगार, तसंच भाऊलाल तांबडे, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, तसंच या नगरपंचायतीचे प्रथम नागरिक आमचे ज्येष्ठ बंधू कौतिकजी महाराज, त्यांचं सर्व नगरसेवक यांचं मी मनापासून आभार मानतो. त्यांनी आज जो काही कार्यक्रम घेतलाय, दादा आपण साधारण दोन ते अडीच तास उशिरा आलो इथं, म्हणजे त्याच्यात चूक माझीच आहे, वेळ लागला सुरगाण्याला, त्याबद्दल मी आपली सर्व माझ्या इथं समोर उपस्थित उपस्थित असलेल्या बंधू आणि भगिनींचं मी दिलगिरी व्यक्त करतो. काही अधिक वेळ घेणार नाही, माझं थोडक्यात बोलणं झाल्यानंतर माननीय दादाच बोलणार आहेत. आज दादा मला एक अभिमानाने सांगूशी वाटतं, मी एक आदिवासी, या झिरवा साहेब, या झिरवा साहेब इकडे इकडे
विधानसभेचे उपाध्यक्ष आदरणीय नरहरी झिरवाळ साहेब यांचं आगमन झालंय, त्यांचं स्वागत करू.
यांचं यांचं स्वागत भूषण पगार आणि त्यांच्या टीमनी करावं. चला लवकर लवकर भूषण, चला लवकर लवकर घ्या, लवकर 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 घ्या, चला चला झालं. आज मागील मी जेव्हापासून आमदार झालो तेव्हा त्याच्यानंतर आतापर्यंत दादा ह्या मतदारसंघात ही आपली दादा आपली पाचवी चक्कर आहे कार्यक्रम घेण्याची. आणि हा जो काही कार्यक्रम आहे आपण आज शहरात घेतोय, यापूर्वी जे काही कार्यक्रम झाले माझ्या मतदारसंघात ते सर्व ग्रामीण भागात झाल्यामुळे शहरात कार्यक्रम घेणं एक विशेष बाब आहे आजच्या दृष्टीने. कारण की मी काय अधिक वेळ बोलणार नाही, कारण की बोलायसारखं भरपूर आहे. जर मी वाचायला गेलो विकासाची कामं तर साधारण अर्धा तास मला लागेल, कारण की बऱ्याच वेळ आपण बसल्यामुळे मी काय अधिक वेळ घेणार नाही. मी एवढंच सांगू इच्छितो दादा, मी आपले कधीच ऋणी विसर ऋण कधीच विसरणार नाही, कारण की तुम्ही माझ्या मतदारसंघातील जामशेत धरण आणि विशेष करून ओतूर धरण हे आपण मंजूर करून दिले. जामशेत धरण हे पंचेचाळीस कोटीचं आहे आणि ओतूर धरण हे पासष्ट कोटीचं आहे. आणि एकूण माझ्या तालुक कळवण तालुक्यात तीन सबस्टेशन आपण मंजूर केली आहेत दादा. एक खर्डे दिगरला सबस्टेशन मंजूर केलं आहे, एक माझ्या दळवट जवळ जिरवाडा म्हणून गाव आहे तिथं एक आपण सबस्टेशन मंजूर करून दिलं आहे, आणि एक पळसदर मोपाडा म्हणून आहे तिथं एक आपण सबस्टेशन मंजूर केलंय. एवढे ही महत्वाची कामं आहेत. तसंच एकूण मतदारसंघात ते ऐक पुलकित साहेबांना घ्या. तसंच नगरपंचायतीला दादा आपल्या माध्यमातून तुम्ही मला चाळीस कोटीची कामं दिली आहेत, चाळीस कोटीची न कळवण शहरासाठी. आणि आपल्या कळवण शहराची जी काही पाणी पुरवठा योजना आहे, जी काही कळवण शहराला मोठी अडचण येते, त्याची आपण जी काही योजना मंजूर केली, दादा लोकांना माहीत नाही, दादांची मीटिंग चालू होती, त्यात मान्य म्हणजे तेव्हाचे तत्काल तत्काल म्हणजे आत्ताचे मुख्यमंत्री तेव्हा ग्राम आपले नगर विकास मंत्री होते, दादांच्या कॅबिनमध्ये मीटिंग चालू होती, तेव्हा गुलाबराव पाटील पण होते. दादांचे जे पी आहेत ओ एस डी डिकले साहेब उभे राहा, डिकले कुठे आहेत? ते डिकले बाहेर मला भेटले की दादांना एक दोन ओळीची चिठ्ठी लिहून द्या. मी चिठ्ठी लिहून दिली आणि दादांनी मध्ये चिठ्ठी गेल्यानंतर कळवण नगरपंचायतीची पाण्याची योजना दादांनी तात्काळ मंजूर करून दिली, कारण की शहराचा विस्तार वाढतोय. दादांची जी कामाची पद्धत हे कोणीच दादांचा हात धरू शकत नाही. काय लोक थोडं गैरसमज करतात दादांबद्दल, दादा काय थोडं मीडिया समोर कमी जातात, म्हणजे दादाही टाळतात आणि मी टाळत राहतो मीडिया समोर जायला. आता भूषण वगैरे मला सांगतात की तुम्ही प्रेसकडे जात जा, बोलत जा, पण माझाही थोडं मी प्रेसपासून मी दूर असतो, सोशल मीडियावरती मी फार कमी आहे. पण जी काही कामं झाली आहे, मला इथं सर्व माझ्या बांधवांना सांगायचं आहे की तेराशे चाळीस कोटीचे कामं या तालुक्यात झाले, कळवण तालुक्यात. हा एक इतिहास म्हटला जाईल. तेराशे चाळीस कळवण तालुक्यात आणि नऊशे कोटी, नऊशे काहीतरी, आता तो कागद नाही माझा राहिला गाडीत या गर्दीत, एकूण बावीसशे चाळीस कोटीचे कामं आपल्या या दोन्ही तालुके मिळून विकास कामं झाली. सकाळी आम्ही सुरगाण्याला होतो, तिथेही भव्य दिव्य मेळावा झाला. मोठ्या प्रमाणात महिला भगिनी होत्या. या बाजूलाही उजव्या बाजूला माझ्या भगिनी आल्या आहेत. मला भगिनींना दादा आपल्या सविस्तर याच्यात सांगतीलच. आता लाडली बहीण योजना आपली शासनाने आणली आहे, त्यात पंधराशे रुपये दर महिन्याला आपल्या भगिनींना देण्यात येणार आहे. आता पुढ ह्या महिन्याचे आणि पुढच्या महिन्याचे दोन्ही मिळून साधारण तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर निश्चित जमा होणार आहे, कारण की दादा शब्दाचे पक्के आहेत. काही ठिकाणी असंही सांगण्यात आलं की आता फॉर्म इंग्लिशमध्ये भरावा लागेल, मग योजनाच मिळणार नाही. दादा आपल्या भाषणामध्ये सविस्तर सांगतील, योजना ही सतरा अठरा ऑगस्ट पर्यंत आपल्या सर्व भगिनींच्या खात्यावर पैसा पूर्ण जमा होणार आहे, पूर्ण. आता नारायण नानांनी मला सांगितलं की वरच्या भागात अर्जुन सागर धरण झालंय, त्याच्यावरती अजून एक धरणाची मागणी, त्याला अप्पर पुनद म्हणतात. नाना मी इथं सांगू इच्छितो, त्याचाही सर्वेसाठी दादांनी मागेच तरतूद केली. त्याचं पाहिलं तर जी आरची कॉपी मी तुम्हाला देऊ शकतो, पुढच्या आठवड्यात मी तुम्हाला ती कॉपी देतो. आज जेव्हापासून आम्ही परत सत्तेत गेल्यानंतर बऱ्याच लोकांचा गैरसमज झालाय की भाऊ कस काय गेले दादांबरोबर, दादांबरोबर कस काय गेले. मी इथं एवढं सांगू इच्छितो, व्यासपीठावरती सर्व ज्येष्ठ मंडळी, काही ज्येष्ठ मंडळी समोर पण बसली आहे.
आपल्याकडे वरती पुनद धरणावरती अर्जुन सागर धरण जे बांधण्यात आलंय, पुनद नाव होतं पहिले, तेव्हा दादाही उपमुख्यमंत्री, तेव्हा त्या धरणाला दादांनी नाव स्वतः अजित दादांनी दिले त्या धरणासाठी, म्हणून मी आज अजित दादांबरोबर आहे. मला एक सांगा, इथं मोठ्या प्रमाणात आदिवासी मंडळी आहे, कधी एखाद्या आदिवासी माणसाचं नाव कधी कुठल्या धरणाला किंवा कुठे एका रस्त्याला दिलंय का राज्यात, सांगा बरं. ते काम आदरणीय दादांनी केलंय, त्याच्यामुळे मला दादांबरोबर राहावं लागतं. काहींनी गैरसमज करून घेऊ नका. आता जरी मी सत्तेत आलो त्याच्यानंतर मला माझा आकडा साधारण तुम्ही जर माहिती घ्याल कधी मंत्रालयात तर अकराशे कोटीचा तर मला ह्या एका वर्षात निधी मिळाला. बाकीचे जे आमदार आहेत ते माझ्यासाठी भांडतात कधी. आता थोड्या वेळापूर्वी सुरगाण्यालाही कार्यक्रम झाला, सुरगाण्यामध्ये शबरी विकासचे घरं एकवीसशे साठ आले, झिरवाळ साहेबांकडे नऊशे झाले. ते माझ्याशी भांडत होते आणि दादाशी भांडत होते की दिंडोरीमध्ये कमी का आणि इकडे जास्त का. ही वस्तुस्थिती आहे. कारण की मी जेव्हा केव्हा दादांकडे जातो मी भांडतच असतो. ते भांडणं म्हणजे निधीसाठी, बाकी मी कुठल्याच गोष्टीचं ना मी कुठल्या बदल्यांच्या भानगडीत पडत नाही ना कुठल्याच बाकीच्या गोष्टीत पडत नाही, हे दादांना माहिती आहे. जी काही कामं होऊन राहिली निश्चितच पूर्ण होतील एवढ्या पाच वर्षात. आणि पुढे आपल्याला हा दादांनी आपलं हे गडावरती मागच्या सात तारखेला आले होते दादांनी, एका दिवसात ते एक्याऐंशी कोटी मंजूर केले गडावरती. त्याच्यामुळे आपल्याला अजून पुनद नदीवरती आणि गिरणा नदीवरती आपल्याला अजून काही बंधारे करायचे आहेत, त्यासाठी आपल्याला दादा निश्चितच मदत करणार आहेत. मी अधिक काही वेळ घेणार नाही. दादा, आमची एक शेतकऱ्यांची अजून एक मागणी आहे, कांदा निर्यात बंदी कशी उठवता येईल यासाठी आमची हात जोडून आपल्याला विनंती आहे, ही निर्यात बंदी आपण उठवावी, जेणेकरून निश्चितच शेतकऱ्यांनाही फायदा होईल आणि आपल्या पक्षालाही शंभर टक्के फायदा होईल. होईल का नाही? हा हरिबाबा बरोबर आहे का नाही? तर दादा ही आमची विनंती राहील, तुम्ही फडणवीस साहेब, सीएम साहेब यांना घेऊन वरती केंद्रातले जे काही पियुष गोयल मंत्री आहेत, वाणिज्य मंत्री, त्यांना भेटून ही निर्यात बंदी कशी उठवता येईल यासाठी प्रयत्न करा. कारण की आताच आठ दहा दिवसापूर्वी कांदा बावीस बत्तीसशे रुपये चौतीसशे रुपये होता, तो आता सहाशे सातशे रुपये एकदम कमी होऊन गेलाय भाव. इथं सर्व कांदा बेल्ट आहे. मी दादा तुमचा एक व्हिडिओ बघितला होता की तुम्ही वारकरीला जाताना आमच्या बागलाण तालुक्यातली काही मंडळी भेटली तुम्हाला, तेव्हा त्यांनी जेव्हा सांगितलं की आम्ही नाशिक जिल्ह्यातून आलो, तुम्ही स्वतःच बोलले की या कांद्याने आमचं लोकसभेला वाटोळं केलं. तर त्याच्यामुळे माझे हात जोडून विनंती आहे, याच्यामध्ये मार्ग काढावा. मी अधिक काही वेळ घेणार नाही. इथं आम्हाला बोलवलं महाराज, आपण आमचा सर्वांचा सत्कार केला. मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि सर्व मंडळींचाही आभार मानतो की तुम्ही तीन तासापासून इथं बसले इथं बसले अजून फक्त आता दादांचंच भाषण होणार आहे, कारण की झिरवाळ साहेबांना विनंती करतो की आपण थोडं थांबून घेऊ, चालेल ना? थांबतील, झिरवाळ साहेब थांबायला तयार आहेत. तर आता दादांचंही भाषण होणार आहे, त्यासाठी आपण थोडा वेळ बसावा एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. आदरणीय दादांच्या मनोगत.